संध्याकाळ. संध्याकाळ म्हटलं की आपल्या मनात थोडा शीण, थोडी उदासी, थोडा आनंद असे अनेक भाव उमटलेले असतात. संध्याकाळ म्हणजे पूर्ण दिवस कसा गेला याचं प्रतिबिंब असते. जीर्ण झालेल्या मनावर घरी आल्यानंतर सुखद गोष्टीचं शिंपण करणारं एक छानसं अत्तर असेल तर मग संध्याकाळ तसं प्रतिबिंबही न राहता दिवस कसाही असला तरी शेवट गोड असतो ही भावना असते. प्रत्येकाच्या आयुष्याला सुगंधी करणारं अत्तर हे असतेच. व्यक्तिपरत्वे वेगवेगळं असू शकते. डोळे मिटून संध्याकाळ म्हटल्यावर बाबांबरोबर त्या खाडीच्या किनारी फिरणं, क्षितिजावर थांबून त्या सूर्यास्ताचं साक्षी होणं आणि त्यानंतर हळूहळू झालेल्या अंधारासोबत आपणही स्वतःचं अस्तित्व हरवून आजूबाजूच्या गोष्टीत रममाण होणं म्हणजे संध्याकाळ होतं. पूर्वी आमच्या इथे खाडी जवळ असल्याने आणि बरीच गावं खाडीच्या पलीकडे असल्याने तेथे पोचण्याचा प्रवास हा लोकं बोटीने करायची. पूर्वी आजसारखं मुलांचं आयुष्य वेळेच्या धाग्यात बांधलेलं नसायचं. म्हणून खूप मोकळं, सुटसुटीत जीवन जगण्याची मुभा होती. सारं काही आपला वेळ घेऊन अनुभवत जगण्याची सुंदर संधी अन निवांत वेळ होता. मग दररोज संध्याकाळी बाबा त्या खाडीजवळ सूर्यास्त पाहण्यासाठी नेत असे. तो सूर्यास्त पाहताना मनात अनेक विचार डोलत असे. अनेक विचारांना अंकुर फुटत असे. सूर्य कुठे जात असेल? हा पाण्यात बुडतो कसा? तरी पण दुसऱ्या दिवशी नक्की येईल हा. किंवा सूर्याला लहान लहान होताना पाहून वाटायचे. याला नक्की मारुती खात असावा म्हणून हा सफरचंद खाल्ल्यासारखा कमी कमी होतोय. सूर्याचं घर कुठे आहे? कसं आहे? तिथे लागलेल्या मोठ्या बोटींना पाहून विचार यायचा, मोठा झालो की ही मोठी बोट घेऊन जाईन आणि त्या क्षितिजाजवळ पोचून सूर्याला हात नक्की लावीन. तेव्हा कधी डॉक्टर व्हायचे, इंजिनियर व्हायचे विचार मनात डोकावले नाही. केवळ कल्पनेच्या दुनियेत, विचारांच्या धुंदीत जगणे होते. प्रत्येक अनुभव घेत, त्याचा आस्वाद घेत आयुष्याची नाव डोलत होती. ती जागेवरच डोलते की पुढे जाते कोणाच्या, की मागे राहते कुणाचा हा विचार कधी मनाला शिवला नाही. संध्याकाळी सूर्यास्ताबरोबरच खाडीच्या धक्क्याला लागलेली बोट पाहणं, त्यातून जाण्यासाठी माणसांची लगबग पाहणं, मग बोट सुटल्यावर त्यांचा गोंगाट ऐकणं मनात गुदगुल्या निर्माण करायचं आणि हे सारं पाहण्यात कधी अंधार व्हायचा हे कळायचंही नाही. मग त्या अंधारापलीकडल्या गावातील घरात लागलेल्या लाईटींनी, बोटींमध्ये लागलेल्या लाईटींनी खाडीतील पाण्यावर मंद प्रकाशाचे विविध रंगाचे ओघ जणू पडलेले असावे असे वाटायचे.
टिमटिमणारे दिवे, लखलखणारं छोटंसं खाडीच्या पलीकडलं गाव अगदी स्वप्नातील कथा वाटायची अन बोटीतून पलीकडे गेलेल्या लोकांचा खूप हेवा वाटायचा की सुंदर टिमटिमणाऱ्या दिव्याच्या गावात राहणारी लोकं ही आणि माझ्या इथे तर अंधार आहे. कारण आपण जिथे उभे असतो तिथलं सौंदर्य कधीच आपल्या डोळ्यांना भावत नाही. म्हणूनच कदाचित म्हण असावी, दुरून डोंगर साजरे. पण खरोखरच डोळ्यांना त्या दाटून गेलेल्या संध्याकाळनंतरचं पलीकडलं गाव अगदी साजरं दिसायचं. त्या गावात काय काय असेल? ही लाईट कोणाच्या घरची असेल? त्यांचं जीवन कसं असेल? गडद काळ्या खाडीच्या काळोखापलीकडलं लखलखणारं गाव डोळ्यांना खूप सुंदर सुख देणारं होतं. पण अंधार दाटलेल्या खाडीच्या पाण्याचा आवाज मधून मधून कानावर आला की मनात भीतीची वेगळीच गाज उठायची. पण पुन्हा आठवलं की सोबत बाबा आहेत. ती सारी भीती निघून त्यावर पडणारी रंगीत लाईट आणि खळखळणाऱ्या लाटांमुळे हलणारा तो लाईटीचा प्रकाश पाण्याला एक सुंदर साज चढवायचा. मनातील भीती केवळ एक आधाराचा हात आहे हे आठवून सुखद स्वप्नाचा पडदा डोळ्यांवर टाकायची. जसं आपल्या प्रत्येकासाठी संध्याकाळ वेगवेगळ्या छटा रंगवते, तसंच आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या छटा रंगवत असते. तसेच आयुष्याचा प्रत्येक टप्पाही आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरण्याचं काम करतो. बालपणी स्वप्नवत वाटणारं ते पलीकडलं गाव, तो सूर्यास्त, मोठं झाल्यावर वेळ आयुष्यातील प्रश्न आणि विचार यांच्यासोबत वेगळ्या प्रवासात गुरफटून वेगळ्या दिशेची वाटचाल करत असतं. कारण सूर्य कुठे जातो हा प्रश्न सुटलेला असतो आणि नवीन प्रश्नांची यादी समोर असते. तो प्रश्न सोडवण्यासाठी सुरू असलेली धडपड केवळ संध्याकाळ झाली यापुरती सीमित झालेली असते. कारण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर सुखाची व्याख्या बदललेली असते. धन्यवाद.